ते नव, टोमा टाकणे, टमकून टुम म्हणजे काय माहितीये? सांगतो. आपली मराठी मायबोली जशी संपन्न समृद्ध आहे की नाही, तशी कोल्हापुरी बोली पण लई संपन्न आहे हो. म्हणजे एका शब्दासाठी रगड पर्यायी शब्द. नुसती दारू आणि दारुडा ह्यो विषय घेतला तर किती शब्द असावेत. म्हणजे बघा, दारुड्याला दारुड, पिंडक, पिचक, पेदाड, टोमा मेंबर एवढे शब्द आहेत. आता दारूला टोमा का म्हणतात हे काय मला माहिती नाही. कदाचित जुन्या काळात दारू जेव्हा फुग्यात नेत असतील त्या फुग्याला टोमा म्हणत असतील. खरं कोल्हापुरात दारुड्याला टोमा मेंबर म्हणतात. टोमा टाकून आहेस काय? हा, ते लई टोमा मेंबर आहे बरं काय, त्याच्या नादाला लागू नका असं. आता एक जुनी सिरियल होती ऐंशीच्या दशकात, व्योमकेश बक्षी. त्या काळात कोल्हापुरात दारुड्या माणसाला टोमकेश बक्षी म्हणायचे. टोमकेश बक्षी. आता पिचक ह्यो शब्द खरं तर वेगळ्या अर्थानं वापरला जातोय. खरं कोल्हापुरीमध्ये पिचक म्हणजे दारुड. पिचकून आहेस काय? हा, आता वास्तविक दारू ह्यो पिण्याचा विषय आहे. खरं कोल्हापुरात खाऊन आहेस काय म्हणजे दारू पिऊन आहेस काय असं होतंय. खाऊन आहेस काय जरा, ते खाऊन आहे बरं काय, खाऊन आलं की त्यासारखा बाद माणूस नाही अशा अर्थानं वापरला जातोय. लेवलमध्ये असणे म्हणजे पोटापुरती व्यवस्थित दारू प्यालेले असणे. काय काय लेवलमध्ये आहे ना व? हाय हाय लेवलमध्ये आहे, म्हणजे जास्त नाही कमी नाही, बरोबर लेवलमध्ये दारू प्यालोय. खेड्यापाड्यातल्या मायमाऊलींच्या तोंडचं तर काय सांगायचं. म्हणजे एखादी बाई आपल्या शेजारणीला विचारती, होय का रात सारी तुझा दाल्ला लई आरडालता, काय झालत? आता दाल्ला म्हणजे नवरा, आरडालता म्हणजे वरडत होता, ओरडत होता. तर ती विचारायची, रात सारी दाल्ला लई आरडालता तुझा, काय झालत? त्याच्यावर शेजारीन सांगायची, हम्म काय सांगायचं, अक्काताई गेलती पोटात, त्याच्यानं जोर आलता. अक्काताई म्हणजे दारू. दारूला अक्काताई म्हणण्यामागचं कारण काय हे माहिती नाही. बहुतेक माझ्या अंदाजानं जुन्या काळात सवतीला अक्काताई म्हणत असतील त्यामुळं. तर अशी ती दारू आणि त्याच्या मजा. बरं ते नव्ह भावानो, आपण एक डाया करूया. आपण काय करूया, तुम्ही कुठल्या बी प्रांतातले असा, म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रातल्या कुठल्या बी प्रांतातले असा, माझा जो शब्दकोश आहे तो ऐका आणि त्याला तुमच्या तुमच्या प्रांतात काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये टाकत जावा. म्हणजे काय होईल, ह्यो नुसता कोल्हापुरी भाषेचा नव्ह तर महाराष्ट्रातल्या सगळ्या बोलींचा जागर होईल. हा, दंगा धूम करून सोडूया आपण, भ्याय नाही आपण. काय म्हणताय?